नमस्कार मंडळी, मी सध्या श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक वाचायला घेतलेलं आहे. तर त्यातले आपले एक ते सात लेख वाचून झालेले आहेत. तर आता आठवा लेख मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. आठवा लेख, संत कृपेने गंडांतर टळते. श्री गजानन महाराज हे काही दिवस बंकटलाल यांच्या घरी राहिले. संत हे कोण, तर हे खरे म्हणजे दीनदुबळ्यांचे कैवारी, अनाथांचे नाथ, पतितांचे उद्धारक, भाविकांना कृपावंत होऊन सुख आनंद देणारे. संतांना कळवळा फार. श्री गजानन महाराज यांच्या दर्शनार्थ लांबून भक्तगण येऊ लागले. दासगणू सांगतात, मधु तेथे माशा जमती, न लगे न लगे करणे आमंत्रण. मध आहे तिथे माशी येतेच, साखरेसाठी मुंग्याही येतात, त्यांना काय आमंत्रण द्यावे लागते काय? तर पाहता पाहता गर्दी वाढू लागली. काही लोक वेदोच्चार करत असत, पण श्री गजानन महाराज हे त्यांच्या उच्चार दोषाने साशंक होत असत. या एका गोष्टीवरूनच ते जाणते विद्वान असे ब्राह्मण होते. कधी ते पदांचे गायन करीत, गणगण हे भजन कधी ते म्हणत, तर कधी अगदी मौन पाळीत. कधी कधी स्वस्थपणे पडून राहत. मनात आले तर ते भटकंती करीत, अवचितपणे कुणाच्या घरीही जात. हाच त्यांचा दिनक्रम होता. मृत्यू अटळ, पण काळ पुढे नेला. शेगावमधील ही मधलीच ही घटना. जानराव देशमुख हे व्याधीने जर्जर झाले होते. त्यांचा अंतकाळ जवळ आला होता. शक्ती कमी झाली होती. वैद्यांनी नाडी पाहून प्रसंग कठीण असल्याचेही सांगितले. घोंगड्यांवर त्यांना झोपवण्यापर्यंत पाळी आली होती. आप्तांनी नवस केले. लोकांनीही त्यांची स्थिती पाहून हळहळ व्यक्त केली. सगळ्यांचे प्रयत्न थांबले. अखेरचा प्रयत्न करून पाहू या विचाराने सर्व लोक बंकटलालकडे आले. त्यांना श्री गजानन महाराजांची शक्ती ठाऊक होती. साधूंनीच कृपा केली तर जानराव देशमुखांचे प्राण वाचतील या विचारांनी सर्वांनी श्रींना वंदन केले. विनवणी सुरू केली. महाराजांचे चरणतीर्थ द्या कृपा करोनी मजप्रत, ते तीर्थ नोहे अमृत होईल वाटे जानरावा. हाच श्रद्धाभाव सर्वांच्या ठिकाणी होता. बंकटलालने ही गोष्ट वडिलांच्या कानी घातली. तेही सज्जन गृहस्थ होते. त्यांनी तात्काळ पेल्यात पाणी घेतले व श्रींचे चरणी लावून तीर्थ देतो जानरावा असे सांगितले. श्रींनी मान हलविली, तीर्थ दिले. जानरावांची घशातली घरघर थांबली. तो हात हलवू लागला. त्याने डोळे उघडले. प्रकृतीत उतार पडू लागला. आठ दिवस रोज तीर्थ दिले गेले. जानरावाची प्रकृती सुधारली. तो गजानन महाराजांच्या दर्शनार्थ आला. पहा संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत, संत ते साक्षात देव कलियुगाचे, हीच त्याचीही भावना झाली. श्रींनी त्याचे मरण पुढे नेले. दासगणूंनी एक शंक तिथे नमूद केली असून तिचे निरसनही केले आहे. ते म्हणतात, जर शे शेगावी असे बहुथोर संत होते तर कुणीच यमाच्या घरी जाणार नाही काय? तर मृत्यू टाळता येतो काय? हीच शंका लोकांच्याही मनात आली असली पाहिजे. दासगणू महाराज म्हणतात, संत संत मृत्यू न टाळीती, निसर्गाप्रमाणे वागती, परी संकटा ते वारीती, आगंतुक असल्यास ते. संत मृत्यू टाळत नाहीत, तो पुढे नेतात. दासगणू म्हणतात की सच्चिदानंद बाबांना ज्ञानेश्वरांनी मृत्यू संकटातून उठविले, पण नंतर आळंदीत सच्चिदानंद बाबांनीही देह ठेवलाच ना. संत काय करतात? फक्त गंडांतर टाळतात, मृत्यू टाळत नाहीत. मृत्यू टाळता आला असता तर सारी जगरहाटीच विस्कळीत झाली असती. मृत्यूचे तीन प्रकार. दासगणूंनी मृत्यूविषयीचे काही विवेचन इथे केले आहे. ते म्हणतात, मृत्यूचे तीन प्रकार आहेत: आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक. त्यात सर्वाधिक श्रेष्ठ मृत्यू म्हणजे आध्यात्मिक मृत्यू होय. आधिभौतिक मृत्यू का होतो? तर शरीरात कुपथ्याने नाना रोग व्याधी निर्माण होतात, त्या बळवल्या की मृत्यू येतो. औषधाने मृत्यू थोडा पुढे नेता येतो एवढेच. चांगला वैद्य असेल तर औषध देऊन तो रोग व्याधी बरी करतो, मृत्यू त्या क्षणी तरी टळतो. आधिदैविकास नवसायास करून मृत्यू पुढे ढकलता येतो. आध्यात्मिक मृत्यू अटळच आहे. अर्जुना दे अर्जुना देखतच त्याचा मुलगा अभिमन्यू याला आध्यात्मिक मृत्यू आला होता. जानरावांचा मृत्यू हा एक गंडांतर योग होता. तो मात्र संतांच्या चरणतीर्थाने टाळता आला. साधू सत्पुरुषच गंडांतर टाळू शकतात. नवसाने मृत्यू समय पुढे येता येते. नवसाने मृत्यू समय पुढे नेता येतो, गंडांतर टाळता येते, पण त्यासही श्रद्धा हवी. श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी, श्रद्धाच अवघ्या माझ माझारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे. साधू संत सत्पुरुष हेच ही किमया करू शकतात. साधू तरी कोण? तर ज्याचे षडविकार धुतले गेले आहेत तो साधू होय. श्री गजानन महाराज हे केवळ वेशधारी साधू नव्हते, तर ते पूर्ण साक्षा साक्षात्कारी सत्पुरुष होते. जानराव देशमुख पूर्ण बरे झाले. स्त्रींची वागणूक कडक झाली, कारण ही नसती उपाधी मागे लागेल म्हणून त्यांनी आपल्या वागण्यात बदल केला. वरपांगी वरपांगी ते कडक वागू लागले. साधू हे आपले सामर्थ्य लोकांच्या नजरेस आणून देतात, पण तिथे आपले सामर्थ्य स्वतःहून वाढवीत नाहीत. लोकांनी ईश्वरास भजावे ही त्यांची तळमळ असते. म्हणूनच म्हणून ते स्वतःचे स्तोम माजवीत नाहीत. जिवंतपणी स्वतः देखत स्वतःचाच जय जयकार करून घेणारे ते साधू कसले? खरे साधू आपले सामर्थ्य जाणवून देतात, पण ते आपले सामर्थ्य मिरवत बसत नाहीत व त्यांचा डांगोराही पिटत नाहीत. उपाधीपासून ते फार फार दूर रा दूर राहतात. तेच साधुत्वाचे खरे लक्षण आहे. आठवा अध्याय समाप्त.
मंडळी, हा चॅनल आपण अशासाठी चालू केलेला आहे की ज्यांना अध्यात्म करायची इच्छा आहे, देवाचं वाचन करायची खूप इच्छा आहे, पण त्यांना वाचता येणं शक्य नाही आहे. म्हणजे असे बरेच वार्धक्यामध्ये लोक असतात की ज्यांना बसून वाचता येत नाही, डोळ्यांचे प्रॉब्लेम्स असतात, मग ते ऐकल्या ऐकल्या वाचू शकतात, आराम खुर्चीमध्ये बसून ऐकू शकतात, त्यांचा वेळ छान जातो. किंवा जे तरुण आहेत मध्यमवर्गीय, ते त्यांच्या कामांमध्ये व्यस्त असतात, त्यांना त्यांच्या नोकऱ्या आहेत, त्यांना त्यांची कामं आहेत. महिलांना मुलं सांभाळून, घरचं सगळं सांभाळून नोकऱ्या आहेतच, त्यामुळे अगदी मनात इच्छा असूनसुद्धा परमार्थ साधता येत नाही. त्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी फक्त पंधरा पंधरा मिनटं वेळ काढून जर तुम्ही हे सगळे अध्याय ऐकलेत तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. तुमच्या मनात पॉझिटिव्ह विचार येतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून दो कोसं दूर पळतील आणि त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. घरातलं वातावरण छान राहील, मुलांवर छान संस्कार होतील, तुम्ही स्वतः खूप पॉझिटिव्ह राहाल, निर्णय घेण्याची तुमची क्षमता वाढेल, म्हणजे फायदे तुमचे तुम्हाला स्वतःला जाणवू लागतील. तर त्यासाठी तुम्ही हा चॅनल आपला अशा लोकांपर्यंत नक्की पोहोचवा की ज्या लोकांना आपल्या या अशा चॅनलची गरज आहे. आणि तुम्ही त्यासाठी लवकरात लवकर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिल्यापासून सगळे लेख वाचायला लागा. श्री गजानन महाराजांचं चरित्र समजावून घ्या. धन्यवाद.